नमस्कार. महाराष्ट्रातील सामाजिक वातावरण सलोख्याचं, समतेचं, भेदभावविरहित, अंधश्रद्धामुक्त राहण्यासाठी सगळ्यात मोठं जर योगदान कुणी दिलं असेल तर ते दिलं आहे वारकरी संप्रदायानं. आणि या वारकरी संप्रदायानं सामाजिक समतेचा संदेश देत असतानाच प्रत्येक व्यक्तीच्या स्वतःच्या जबाबदाऱ्याचीही जाणीव त्यांना करून दिलेलं आहे. खास करून संत तुकाराम यांनी आपल्या अभंगातून सर्वसामान्य जनांना मार्गदर्शन करत असताना त्यांना त्यांच्या आयुष्यात उपयोगी पडेल असं बहुमोल अनमोल तत्त्वज्ञान त्यांनी साध्या साध्या गोष्टीतून, साध्या साध्या उदाहरणातून दिलेलं आहे. आणि त्याच संत तुकारामांच्या वेगवेगळ्या साहित्याचा अभ्यास करत असताना काही अभंग मला नेहमीच भावलेले आहेत. अशा ज्या भावलेल्या तुकारामांच्या अभंगाचं विवेचन आपण करावं असं वाटलं आणि त्यातून आपणाला नक्की अर्थ काय समजला त्या अभंगाचा हा इतरांपर्यंतही पोचवावा त्यासाठी एक प्रयोग करतोय. आजच्या चर्चेसाठी जो मी अभंग निवडलेला आहे तो आहे आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका मने मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. किती सुंदर अभंग आहे. या अभंगातून तुकाराम महाराजांना आपल्या कुटुंबातील जी संतती आहे ती संतती कशी असावी आणि त्या संततीनं आपल्या जबाबदाऱ्या कशा पद्धतीनं पूर्ण कराव्यात आणि ते करण्यासाठी त्या कुटुंबातील जे पालक आहेत त्यांची जबाबदारी काय आहे हे सटीकपणे सांगितलेलं आहे. एखाद्या कुटुंबामध्ये जर आपल्या स्वतःच्या, आपल्या म्हणजे स्वतःच्या स्वतःच्या हितासाठी दक्ष असणारी जर पिढी, मुलं मुली जन्माला आली असतील तर अशा पालकांना निश्चितच अशा मुलामुलींचा अभिमान वाटणं योग्य आहे आणि तो वाटलाही पाहिजे. कारण स्वतःबद्दल अवगत असणं, स्वतःबद्दल ज्ञात असणं, आपल्या बलस्थानाबद्दल माहिती असणं, त्याच्याबद्दल जागृत असणं हे कोणत्याही व्यक्तीला फार गरजेचं आहे. मग याचा संदर्भ, ह्या अभंगाचा संदर्भ बहुतांशी मी मानसशास्त्रीयदृष्ट्या ज्यावेळेस पाहतो त्यावेळी सेल्फ अवेअरनेस नावाचा एक जो मुद्दा आहे तो की आपण मानसशास्त्रामध्ये स्वविषयी बोलत असतो, इतरांना सांगत असतो, तोच थोड्याफार प्रमाणात इथं तुकाराम महाराजांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्या हितासाठी जो जागृत आहे जी व्यक्ती, त्याचे माता पिता धन्य आहेत, त्यांनी त्याच्यावरती तसे संस्कार घडवलेले आहेत आणि त्यातून त्यांची सात्विकता जन्माला आलेली आहे. जी सात्विकता स्वतःबद्दल जागृत आहेच, पण आपल्याबरोबर इतरांबद्दलही, त्यांच्या अधिकारांबद्दल, त्यांच्या सुखाबद्दलही ते जागृत आहेत. आणि असे जर वर्तन करणारी मंडळी असतील आपल्या कुटुंबामध्ये तर निश्चितच त्याच्या कुटुंबातील त्याच्या आईवडिलांना त्याचा अभिमान वाटला पाहिजे. आणि अशा सात्विक लोकांचा माझ्या हातून सेवा घडो, हा जो सेवाभाव तुकाराम महाराजांनी सांगितलेला आहे हा बरंच काही सांगून जातो. सेवा कुणाची करावी? सेवा आपणही करतो, तुम्हीही करता, मीही करतो, सर्वजण सेवा करत असतात. पण सेवा कुणाची करावी की जो जे बोलतो तसं वागतो त्या व्यक्तीची सेवा करावी. बोले जैसा चाले त्याची वृंदावी पावले, असंही तुकाराम महाराज म्हणतात. म्हणून मला वाटतं या अभंगातून मानसशास्त्रीयदृष्ट्या जर विचार करायचा असेल तर एकाच वाक्यात सांगू शकेन की प्रत्येक व्यक्तीनं स्वतःबद्दल, स्वतःतील बलस्थानाबद्दल, आपल्यातील विकनेसेसबद्दल जागृत असणं आणि आपल्याबरोबर असणाऱ्या इतरांच्याबद्दलही आपण जागृत असणं आणि त्या जागृत असण्यातून आपण कृतीतून त्यांना मदतीचा हात देणं, हे जी व्यक्ती करतात ते व्यक्ती धन्य आहेत, सात्विक आहेत आणि अशा सात्विक लोकांची सेवा आपल्या हातून घडावी असं संत तुकाराम म्हणतात. आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.